नमस्कार, मेरा नाम है प्रमेय और आप देख रहे हैं Nagpur 24 समाचार। और फिलहाल मेरे साथ यहाँ पर आंदोलनकारी मौजूद है और इन्हीं से पूछेंगे कि आपका जो आंदोलन है वो किस रेखा में आगे जा रहा है। सबसे पहले मेरे साथ जुड़े हैं मैम, आपका नाम
मैं माया उके बात कर रही हूँ।
बताइए आपके आंदोलन के बारे में।
आंदोलन यानी हमारा आंदोलन
मराठी बोलायचं?
आंदोलन यानी
मराठीत बोला, मराठीत घ्या ना.
आंदोलन म्हणजे आमचे जो मनाला ठेस पोचली इथं येऊन, हा जो कॉन्ट्रॅक्टर पाहून ज्या भूमीवर आम्ही आता उभे आहोत हे आमची पवित्र भूमी, याच्यात आमच्या मन जुळले आहेत, आमची आस्था आहे, ह्या आस्थेचं हे दुरुपयोग करत आहेत. आणि प्रशासन तर दुसरं झालं, पहिले जी समिती आहे ज्या समितीनं ह्या लोकांना काम करायचं NOC दिली. NOC कोणत्या भरोशावर दिली, का दिली? लोकांनी लोकांच्या समोर येऊन असं म्हणजे डिक्लेअर करायला पाहिजे त्यांनी पहिले की आम्ही हे हे काम करत आहोत. लोकांची जनमत घ्यायला पाहिजे की तुम्हाला अंडर पार्किंग पाहिजे की नाही पाहिजे.
खूप साऱ्या गोष्टी आहे याच्या डेव्हलपमेंटमध्ये, भरपूर काही गोष्टी आलेल्या आहे. तुमचा विरोध हा पार्किंग
पार्किंग नको पाहिजे आम्हाला, अंडरग्राऊंड पार्किंग आणि जे
पार्किंग असली तर त्याला म्हणजे विरोध का?
नाही नाही पाहिजेच
आम्हाला पार्किंग हा विरोध का?
विरोध का?
विरोध का? कारण की आम्हाला त्याची गरज नाही आहे. पहिले तर आम्हाला
आम्हाला
आतमध्ये आम्हाला गाडी पार्किंग करायची आवश्यकता आहे नाही, कारण की आमच्याकडे लाखो लोक येतात, 20-25 लाख लोक येतात. त्या 500 लोकांनी आतमध्ये गुदमरून मेले, त्याचे जिम्मेदार तुम्ही आहात का, आम्ही आहोत का, अजून कोण आहे?
महत्त्वाचं म्हणजे 20 ते 25 लाख लोक येतात दर दसऱ्याला. मोठ्या प्रमाणात हा धार्मिक सामाजिक आंदोलनातून उभारलेलं एक स्मारक आपण म्हणू शकतो. मला एवढं म्हणायचं आहे, 25 लाख लोक येतात, त्यांची पार्किंगची व्यवस्थाच होईल ना अशा परिस्थितीत?
नाही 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 नाही, बघा बघा बघा, आतापर्यंत पार्किंग, आतापर्यंत 70 वर्ष किंवा 50 वर्ष पार्किंग हे बाहेर लागत होते, बरोबर आहे. आणि 25 ते 30 लाख लोक या ग्राउंडमध्ये येत होते आणि आपला उदरव्यवहार 2 दिवसासाठी 3 दिवसासाठी करत होते. इकडे तिकडे झोपझाप करून सगळं, इथले टॉयलेट बरोबर नाही आहे, इथलं काहीच बरोबर नाही आहे, तरी पण लोक इथं राहत होते, आपलं येत होते. आणि बाबासाहेबाच्या दीक्षाभूमीमध्ये बाबासाहेबांनी या ठिकाणी दीक्षा दिली किंवा अनुयायांना बौद्ध धर्माचा मार्ग दिला, त्याकरिता ते लोक इथे येत होते आणि दरवर्षी येतात, बरोबर आहे. तर ह्या सगळ्या पद्धती आहे आणि पार्किंग हे बाहेरच होत होती आतापर्यंत, तर बाहेरच असू द्यायला पाहिजे होती. कशाला एवढं मोठं उगीचं एवढं मोठं ग्राउंड त्यांनी खराब केलं? म्हणजे एवढे लोक येतील, कुठं बसतील, याच्या घरी जाऊन बसतील का?
हे इथले राजनीतिक लोक जे काही असतील त्यांच्या घरी जाऊन बसतील किंवा
पार्किंगपेक्षा महत्त्वाचं म्हणजे इथे टॉयलेट आहे.
हा
म्हणजे रोज एक सर्वात सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक चहा पिण्याची सोय आहे. इंटरनॅशनल लोक येतात, बाहेर देशातून लोक येतात, पुस्तकांसाठी येतात, पुस्तकचं एक मोठं वाचनालय नाही, ओपन टू एव्हरीवन.
पुस्तकासाठी
ह्या महत्त्वाच्या गोष्टी असताना तुम्ही प्रायोरिटी फक्त पार्किंगलाच का दिली असं यांचं मत आहे. अजून मी सर तुम्ही इकडे या जरा, मला अजून एका प्रश्नाचं उत्तर द्या. एक खूप मला असं वाटतं समाजाला, मी त्या समाजातून आहे आणि आपण सर्व त्या समाजातून आहोत. एक प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, बाबासाहेबांना तुम्ही एक देव मानता की एक माणूस मानता?
मी बाबासाहेबांना देव कधीच मानणार नाही.
क्या बात है.
बाबासाहेबांना देव कधीच मानणार नाही. आणि त्यांनी सुद्धा कधीच मानायला सांगितलं, मनाई केली त्यांनी.
देव मानायला.
भगवान बुद्धांनी सुद्धा मनाई केली, मला देव मानू नका म्हणून. बाबासाहेबांनी मनाई केली. मी एक तुमची विद्या आहे आणि म्हणून तुम्ही बाबासाहेबांना डोक्यावर घेऊ नका म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं होतं, तुम्ही डोक्यात घाला म्हणून सांगितलं होतं. पण आमचे मूर्ख लोक बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन चालले आहेत. 10-15 पार्ट्या केल्या आहेत आणि 10-10, 15-15 लोकांचे एक मिनिट ना सोडा, ते बंद करा.
आपण याला पॉलिटिकल न घेऊन जाता मला फक्त मुद्द्यावर बोला.
मुद्दा आहे, ज्या वेळेस बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 दिवशी इथे बाबासाहेब तिथे स्टेज बांधला होता, त्यावेळेस तेव्हा मी 8 वर्षाचा होतो. मी, माझा भाऊ आणि माझे वडील आम्ही तिघं येऊन त्या स्टेजच्या समोर इथं बसलो होतो. ती आताही जे सिच्युएशन त्यावेळची ती आताही माझ्या मनात भरलेली आहे. तर माझं म्हणणं असं आहे, जर हे झालं समजा, इथे हे पार्किंग झालं समजा, आता मी राहतो 10 किलोमीटरच्या दूर, माझ्याकडे कार आहे, मला इथे यायचं आहे तर मी आपली कार तिथे रोडवर ठेवणार नाही, मी रोडवर ठेवणार नाहीत कार, मग ते पोलीसवाले उचलून घेऊन जातील. तर मला ते इथे कार पार्किंग झाली ते इथे मी काय करीन, ती कार माझी कार इथे कार पार्कमध्ये आणून ठेवीन. माझ्या नोकराला सांगेन, ड्रायव्हरला सांगेन, तू इथे बस, मी येतो इतवारातून फिरून, हा इतवारातून ये फिरून मला, आणि त्यानंतर मला तू फोन कर, मी तुला फोन करीन की आता आम्ही येऊन आलो तेव्हा बाहेर तू का, तोपर्यंत कार इथे राहील, तसं होणार नाही
म्हणजे तुमचा असं इनडायरेक्टली तुमचं असं म्हणणं आहे की हे फक्त दीक्षाभूमीची पार्किंग न राहता ही सार्वजनिक पार्किंग होईल,
म्हणून ते म्हणालो.
लोकांचं असं म्हणणं आहे. आता हे जे तुमचं एक तीव्र आंदोलन आहे, ह्या तीव्र आंदोलनाचा म्हणजे रूपरेषा काय, आता याच्यानंतरची तुमची स्टेप कोणती?
प्रथम मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की देशातील जेवढे काही ए ग्रेडचे वास्तू आहेत तिथे कुठेही अंडरग्राऊंड पार्किंग नाही. मग ते दीक्षाभूमीवर का? हा प्रश्न पहिले जे आहे महत्त्वाचा आहे.
आणि या वास्तूला जे काही आहे तुम्ही सुशोभित करण्यासाठी शासनाचा पैसा लागायला पाहिजे. आणि शासनाला आम्ही काही मागणी केली नाही की तुम्ही आम्हाला पैसा द्या सौंदर्यीकरण करण्याला. जर आमच्या या बहुजनातील या दीक्षाभूमी
तुम्ही असं बोलू शकत नाही की आम्ही मागणी नाही केली, कारण समितीमध्ये तुम्ही नव्हता. लेटर गेलं असेल कदाचित, तुम्हाला न सांगता लेटर गेलं असेल. आपण हा समितीच्या बिहाफमध्ये तुम्ही बोलू नका, तुम्ही व्यक्तिगत सांगा.
ओके चालेल. बघा, आम्हाला जे आहे अंडरग्राऊंड पार्किंग जे आहे हे जे आहे अशा हे जे करणार आहेत यांची कन्स्ट्रक्शन क्वालिटीच बरोबर नसणार याच्यावरती आम्हाला शंका आहे.
याच्यावरती शंका.
कारण की एक वर्षाचे उड्डाणपूल बनवतात तर एका वर्षामध्ये तडा जाते. हे पार्किंगची जे काही व्यवस्था आहे ते स्लॅब केव्हा कोसळेल आणि जेव्हा लोक त्याच्यामध्ये जाईल, कारण की भगदड मचेल, हे समोरची फोरसाईट दूरदृष्टी जी आहे आम्हाला दिसतं आहे.
यानंतर आंदोलन किती तीव्र होईल? तुम्ही म्हटलं की का हे जे आहे काम थांबलं नाही तर आमचं आंदोलन तीव्र होईल.
आंदोलन तीव्र होणार. त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथे 3 दिवसापासून आंबेडकरी समाज इथं उतरलेला आहे आंदोलनासाठी. तर 3 दिवसापासून हे समिती इथं आतापर्यंत आली का नाही?
नाटकं करत आहे यासाठी.
आज येतो, उद्या येतो, परवा येतो, आता 1 तारीख दिलेली आहे यांनी. जर हे असेच आम्हाला जर फिरवत राहतील तर आम्ही रस्त्यावर तर उतरूच, परंतु आमच्या रक्ताच्या एक एक थेंब पण सांडेल तरी चालेल, पण आम्ही हे काम बंद करू.
चालेल, आम्ही
हे काम होऊ देणार नाही.
काम बंद केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
आता पण 1 तारखेपर्यंत काय तुम्हाला काय आश्वासन मिळालेलं आहे?
आम्हाला 1 तारखेपर्यंत आश्वासन मिळालं आहे की ते बोलत आहे की आम्ही सगळे म्हणजे 12 सदस्य आहे, आमची मीटिंग म्हणजे त्यांची सभा होईल आणि त्या सभेमध्ये ते काय ठरवतात आणि काय नाही ठरवतात, पण तोपर्यंत आम्हाला हे भीम आणि बौद्ध अनुयायाला त्यांनी नाही का एक आम्हाला एक आश्वासन दिलं आहे, पण आम्हाला याच्यात तरी पण काही विश्वास नाही आहे आणि ते काय करणार याच्यावर तर आम्हाला म्हणजे एक काय एक 0% पण त्यांना आम्हाला विश्वास नाही आहे, कारण अशी समिती इथे तयार झालेली आहे, अशा समितीचा आम्हाला बहिष्कार टाकायचा आहे आणि ह्या समितीला आम्हाला इथून बरखास्त करायची आहे.
बरखास्त करायची.
बिलकुल, ज्या प्रकारे तुम्ही बघू शकता इथे लोकांचा जो आंदोलन आहे तो अतिशय तीव्र होत आलेला आहे. माझ्या मागे तुम्ही व्हिज्युअल बघू शकता, हा व्हिज्युअल तोच आहे जो आतापर्यंत JCB माती भरते आहे आणि लोक हेच म्हणत आहे की ही जी माती आहे ही पवित्र माती आहे, ही दीक्षाभूमीची पवित्र माती आहे, आमची ही दीक्षाभूमीची पवित्र माती बाहेर का जात आहे हा प्रश्न प्रत्येक आंबेडकरी समाजाचा माणूस हा विचारतो आहे. आणि Nagpur 24 समाचारचे संपादक अमित सरांसोबत मी प्रमेय लोखंडे, नागपूर न्यूज, Nagpur Samachar 24साठी. Thank you.